सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, आदरणीय eknathshinde साहेबांचा, भरतशेठ गोगावले साहेबांचा.
खांडपाले येथील आजी माजी सरपंचासह शाखाप्रमुख, गावचे अध्यक्ष यांच्यासह संपूर्ण खांडपाले ग्रामस्थ महिला भगिनींनी केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. लोणेरे विभाग खांडपाले गावातील प्रभारी सरपंच ज्ञानेश्वर शिगवण, माजी सरपंच शिवाजी आंबेकर, गावचे अध्यक्ष अनिल आंबेकर यांच्यासह उबाठा गटाचे शाखा प्रमुख, बौद्धवाडी गावचे अध्यक्ष विजय लोखंडे यांच्यासह उबाठामधील संपूर्ण ग्रामस्थ महिला भगिनींनी महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. विकास कामे होत नसल्यामुळे संपूर्ण गावाने शिवसेनेत जाण्याचा घेतला एकमुखी निर्णय. यावेळी खांडपाले ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपली जी विकास कामे रखडली असतील ती आचारसंहिता संपल्याबरोबर कामाचा शुभारंभ केला जाईल. तसेच आपल्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ दिला जाणार नाही. माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाड विधानसभा मतदारसंघात कोट्यावधी रुपयांची विकास कामे होत आहेत. महाड विधानसभा मतदारसंघाचा झपाट्याने विकास होताना दिसत आहे. त्यामुळे गावेच्या गावे शिवसेनेत प्रवेश करत आहेत. यावेळी खांडपाले येथील महिला भगिनींनी पुष्पवृष्टी करत मान्यवरांचे गावात स्वागत केले. या पक्षप्रम प्रवेश समारंभावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, महिला संघटिका निलिमाताई घोसाळकर, प्रताप घोसाळकर, विभाग प्रमुख रवी टेंबे, पंचायत समिती सदस्य महेंद्र तेडगुरे, पंकज तांबे तसेच या विभागातील shivsena युवा सेनेचे आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट राजेंद्र कोकणेसह प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, महाड.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट प्राप्त होतील.